जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात साडेतीन हजार घरांवर सोलर पॅनलद्वारे होत आहे वीज निर्मिती. वीज निर्मितीमुळे ग्राहकांना आर्थिक फायदा, तर महावितरण विभागाचे देखील लोड शेडिंगसाठीची धावपळ थांबली. नंदुरबार जिल्ह्यात अवघ्या दोन वर्षांपूर्वी शहरी भागासह ग्रामीण भागातील नागरिक लोड शेडिंगमुळे त्रस्त झाले होते. विशेषतः ग्रामीण भागात नागरिकांच्या जीवनात विजेचा लंपडाव हा नियमित बाब होती. मात्र नंदुरबार जिल्ह्यात सद्यस्थितीत साडेतीन हजार पेक्षा अधिक घरांवर सोलर पॅनलद्वारे वीज निर्मिती केली जात आहे. यामुळे ग्राहकांना आर्थिक फायदा होतच आहे, तर दुसरी बाजू महावितरण विभागाच्या वर असलेला वीज पुरवठ्याचा दबाव देखील मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. यामुळे जिल्ह्यात शहरी भागातील लोड शेडिंग पूर्णपणे बंद झाली आहे, तर ग्रामीण भागात देखील मोठ्या प्रमाणात आता वीज पुरवठा सुरळीत झाला आहे. जिल्ह्याभरात या सोलर पॅनलद्वारे दररोज तेरा मेगावॅट विजेची निर्मिती होत आहे. सरकारकडून सोलर पॅनलसाठी मिळणाऱ्या विविध सवलत व प्रचार प्रसारमुळे भविष्यात मोठ्या प्रमाणात वीज निर्मितीसाठी सोलर पॅनल लावणाऱ्यांच्या संख्येत वाढ होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.